कुरण ग्रामस्थांचे ठिय्या आंदोलन थेट कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयात, ऑन कॅमेरा अधिकाऱ्यांची मुजोरी. तर संगमनेर कुरण पारेगाव रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, आंदोलक आणि मीडियावर का चिडले अधिकारी? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
हे काम क- कसं कसं होऊ राहिलं, त्या कामाला क्वालिटी नाही, मग काम फायदा आहे का?
मला सांगा, ऐका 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 ऐका, मला सांगा, तिथलं बीएमचं काम अजून संपलंय का?
स- पार प- उ- मग संपत आला पार, अर्धा किलोमीटर नाही राहिलेले.
संपलंय का काम मला सांगा. हा ना, मग संपलंय का काम?
हो, संपलेलं
संपलंय का मला सांगा. अजून काम संपलं नाही. थोडं थांबवते, थोडं थांबवते, थोडं थांबवते.
मीडिया आहे साहेब.
मी तुमच्याशी चर्चा करायला आलो ना,
साहेब, ते अं, चालू राहू द्या.
नाही तर मी चर्चा करायला सांगतो मी.
सर, मला अधिकार आहे, मीडियाचं काम आहे, तुम्ही चर्चा करा.
ठीक आहे, मग मी माझ्या ऑफिसला आहे तिकडे बघतो मग. अरे तुमच्याशी मी चर्चा करायला आलो, तुम्ही काय
ऑफिसला जाऊ.
करा ना चर्चा तुम्ही आम्हाला.
मी काय म्हणतो, वीस वर्षानंतर आता
आम्ही पण
बसा मग त्या ठिकाणी. मी तुमच्याशी
नाही सर, मी काय म्हणतो, वीस
नाही
तुमच्याशी मी अगदी शांतपणे तुमच्याशी बोलतो
वर्षानंतर आता तर रस्त्याचं काम होऊ राहिलं,
साहेब, माझं म्हणायचं
ते.
त्याच्यात तो काम काम क्लिअर नाही होऊ राहिलं, तर काम करून उपयोग नाही ना तो.
उद्दिष्ट आहे, क्लिअर काम नाही होऊ राहिले. तुम्ही काय, तुम्ही स्वतः तुम्हाला पंधरा दिवस झाले लेटर देऊन, तुम्ही एक चक्कर मारली का रोडवर?
अहो, सध्या मार्चची गडबड होती, मार्च झाला होता, मी आजारी होतो, तुम्हाला तर माहिती नाही या गोष्टी. बरं त्या ठिकाणी हा.
नाही, मार्च तुमच्या खालचा असिस्टंट कोणी पाठवलं नाही तुम्ही? मग
नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती बांधकाम विभागातून. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी संगमनेर कुरण पारेगाव या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र सदर रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे असल्याने स्थानिक नागरिकांनी आरोप करत ठेकेदाराला काम बंद करण्यास भाग पाडले होते. सदर कामाबाबत कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी कार्यालय अशा विविध ठिकाणी कागदोपत्री पाठपुरावा करून सदर काम हे निकृष्ट असल्याचे अधिकाऱ्यांच्या निदर्शनात गावकऱ्यांनी आणून दिले. ग्रामस्थांनी कागदपत्राचा पाठपुरावा करत मागणी केली होती की सदरचे काम हे आपण आपल्या निगराणीमध्ये चांगल्या पद्धतीचे करून द्यावा. मात्र सदरची मागणी ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्षात न घेतल्यामुळे आज संगमनेर शहरातील विश्रामगृह येथील कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात थेट ग्रामस्थांनी आंदोलन करायचं ठरवलं आणि आज आंदोलन केलं देखील. सदरचे ठिय्या आंदोलन हे दोन ते अडीच तास चालले होते. त्यानंतर अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत गावकऱ्यांची मनधरणी करून सदर कामाबाबत पाहणी करून कामात सुधारणा करण्याचे आश्वासन देत आंदोलन स्थगित करण्यास ग्रामस्थांना भाग पाडले. तर ग्रामस्थांनी देखील अधिकाऱ्याकडून आश्वासन मिळाल्याने सदरचे आंदोलन हे स्थगित केलेले आहे. याबाबत काय ग्रामस्थांची भूमिका होती आणि काय त्यांनी मत मांडलेलं आहे बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
महिन्यात माननीय उपकार्यकारी अभियंता मिसाळ साहेबांना ॲप्लिकेशन केलं होतं का मौजे संगमनेरपासून कुरण ते पारेगावपर्यंतचा रस्त्याचं काम हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. तर अ, मी मागच्या एकवीस तारखेला मी ते काम थांबून त्या कॉन्ट्रॅक्टरला रिटर्न पाठवलं होतं. तर अ, एक दहा बारा दिवस आज अ, जवळजवळ दहा पंधरा दिवस झालेले आहे, पण आम्हाला पी डब्ल्यू कडून कोणताही संपर्क करण्यात आलेला नव्हता. तर म्हणून आम्ही अ, उप उपकार्यकारी अभियंत्याला पत्र दिल्यावर सुद्धा आम्हाला काही कारवाई झालेली नाही. ते म्हणतं फक्त क्वालिटी काम करा म्हणून कॉन्ट्रॅक्टरला एक शोकॉज नोटीस पाठवली होती. त्यांनी सांगितलं का त्याचा प्लांट काहीतरी खराब झालेला होता, कारण की त्या खडीमध्ये थोडंही ड- डांबर मिश्रित नव्हता आणि एकदम निकृष्ट दर्जाचं काम त्या रस्त्याचं झालेलं आहे. आता जे काम बाकी राहिलेलं आहे ते क्वालिटी करायचं ह्याच आठवड्यात त्यांनी आम्हाला अ, मिसाळ साहेबांनी, आम्ही अ, कार्यकारी अभियंता वरपे साहेबांकडे आलो होतो ॲप्लिकेशन द्यायला. तर आमच्या गावकऱ्याचे गावक गावकरी सर्व सरपंच सरपंच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे होते. आम्ही सगळ्यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं होतं, कारण की वरपे साहेब ऑफिसमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ते काही कामानिमित्त बाहेर, तर त्यांनी त्यांच्या वतीने त्यांचे पी ए साहेबांनी आमचा अर्ज स्वीकारला व मिसाळ साहेब अ, त्यांच्या ऑफिसला आले व आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं त्यांनी का राहिलेलं काम अ, हे क्वालिटीनी करणार आहे. मग जे केलेलं काम आहे त्याची क्वालिटी झालेली नाही आहे, त्यावर बी आम्ही त्यांच्याबरोबर विचारविनिमय केलेला आहे. ते बी काम ते अ, सुधारून सुधारून अ, घेणार आहे आणि जे खराब काम दिसेल ते ते परत रिन्यू करून अ, नवीन त्याच्यावर करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे सर्व ऐकून अ, सगळ्या गावकऱ्यांनी हा ठिय्या आंदोलन थांबून घेतलं. आणि जर भविष्यात ह्या आठवड्यात जर काम जर क्वालिटीनी जर अ, केलं नाही, त्यांनी नऊ तारखेला क- काम चांगल्या पद्धतीने करायचं आश्वासन दिलं, तेही काम क्वालिटीने नाही झालं तर आम्ही परत ते काम बंद पाडू, हा इशारा आहे. आणि त्यांना अ, हे वरपे साहेबांना आणि अ, मिसाळ साहेबांना मी एक सूचना देतो का तुम्ही आतापर्यंत ह्या कामाला कोणत्याही इंजिनियरनी फिरकलं सुद्धा नाही आहे. आता पुढचं काम जे बाकी राहिलेलं आहे पारेगावपर्यंत, कुरणपासून तर पारेगावपर्यंत, हा तरी काम क्वालिटीने करावा ही मी त्यांना एक ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही बोलणार नाही, आम्ही डायरेक्ट आता जे पुढील अ, पार्श्वभूमी ठरवणार आहे जर क्वालिटी काम झालं नाही तर. एवढंच बोलतो, धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, सदर कार्यालयामध्ये आंदोलन सुरू असताना मीडियाचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी अधिकारी आणि आंदोलकाची भूमिका घेण्यासाठी शूटिंग करत असताना त्या ठिकाणचे कार्यकारी अभियंता मिसाळ साहेब हे थेट ऑन कॅमेरा मीडियावर आणि आंदोलकांवर चीड निर्माण करतात आणि थेटच म्हणतात की मी चर्चा करायला आलो आणि जर ऑन कॅमेरा चर्चा होत असेल तर मला चर्चा करायची नाही, दोन तास इथेच बसून राहा, माझ्या कार्यालयात आल्यानंतर बघू. याचाच अर्थ इतके मुजोर अधिकारी असतात का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. प्रेक्षकांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की ऑन कॅमेरा अधिकारी स्वतःला अधिकारी नाही तर या कार्यालयाचे आणि आंदोलनकर्त्यांचे जणू मालकच झालेली की काय, इतका रुबाब, इतकी हुकुमशाही कुणासाठी? त्यामुळे या ठिकाणी एकच प्रश्न निर्माण होतो की दिलेल्या रस्त्याचे कामे हे ठेकेदाराला पोचण्यासाठी ही सगळी खटाटोप होत आहे का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि हे अधिकारी महाशय हे देखील विसरले आहेत की शासनाचा जी आर आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर काय आहे म्हणून. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजला असाल की अधिकारी हे अधिकारी आहेत की मालक. Bureau report, news N M P, Sangamner.
काम थांबवू नका.
हा, याच्या अगोदर तो कलापुरीने साईड पट्ट्याबरोबर भरलेला नाहीये, काही नाहीये. आपण एकही त्या रस्त्याला इंजिनियर नेमलेला आहे ना आपण?
आहे ना.
कोण आहे इंजिनियर तो?
आहे रोकडे.
त्याला विचारा बरं कधी आला का तो रोकडे साहेब कोण आहे?
बर.
एकही चक्कर मारलेली नाहीये. पूर्ण ना बिगर क्वालिटी काम केलेलं आहे त्यांनी. अर्धा किलोमीटर नाही राहिलेलं आहे.
हा ना, मग संपलंय का काम?
हो.
संपलं का मला सांगा. अजून काम थोडं थांबवते, थोडं
संपलेलं
मीडिया आहे सर.
थांबवते, थोडं थांबवते. मी तुमच्याशी चर्चा करायला ना.
साहेब, ते अं, चालू राहू द्या.
नाही तर मी चर्चा करायला सांगतो तुम्हाला.
सर, मला अधिकार आहे, मीडियाचं काम आहे, तुम्ही चर्चा करा.
ठीक आहे, मग मी माझ्या ऑफिसला आहे तिकडे बघतो मग. अरे तुमच्याशी मी चर्चा करायला आलो, तुम्ही
ऑफिसला जाऊ.
करा ना चर्चा तुम्ही आम्हाला.
मी काय म्हणतो, वीस वर्षानंतर आता आता काम
आम्ही पण
बसा मग त्या मी तुमच्याशी
नाही सर, मी काय म्हणतो, वीस
नाही
तुमच्याशी मी अगदी शांतपणे तुमच्याशी बोलतो
वर्षानंतर आता तर रस्त्याचं काम होऊ राहिलं,
साहेब,
व्यवस्थित.
त्याच्यात तो काम काम क्लिअर नाही होऊ राहिलं तर काम करून उपयोग नाही ना तो.
माझं म्हणायचं उद्दिष्ट आहे क्लिअर काम नाही राहिले. तुम्ही काय, तुम्ही स्वतः तुम्हाला पंधरा दिवस झाले लेटर देऊन, तुम्ही एक चक्कर मारली का नाही?